काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार व खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यात सुरू असलेला वाद करारनामाच्या माध्यमातून अखेर संपुष्टात आला. काँग्रेसचे सत्तावीस नगरसेवक नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात एकत्र येत गटाची नोंदणी केली. महापौर पद धानोरकरकडे तर उपमहापौर पद वडेट्टीवारकडे देण्याचा तोडगा निघाला असून काँग्रेसच्या गटनेतेपदी राजेश अडूर यांची विभागीय आयुक्त कार्यालयात नोंदणी झाली आहे. महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर तब्बल बावीस दिवसांनी धानोरकर गटाचे नऊ व वडेट्टीवार गटाचे अठरा असे काँग्रेसचे सत्तावीस नगरसेवक प्रथमच नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात एकत्र येत गटाची नोंदणी केली. काँग्रेसच्या गटनेतेपदी राजेश अडूर यांची नोंदणी झाली असली तरी सत्ता स्थापनेसाठी चौतीस नगरसेवकांचे संख्याबळ आवश्यक आहे. सध्या काँग्रेसकडे बत्तीस नगरसेवक असून आणखी दोन नगरसेवकांची आवश्यकता आहे. ही संख्या काँग्रेस कशी जुळविते त्यावरच आता काँग्रेसच्या सत्ता स्थापनेचे समीकरण अवलंबून आहे.